नमस्कार, इंडियन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी पाणीपुरी. चला तर बघूया यासाठी लागणारी सामग्री. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा, बेकिंग पावडर. एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा व त्यामध्ये एक चिमूटभर बेकिंग पावडर घालून ते चांगले मिक्स करून घ्यावे. थोडं थोडं पाणी घालून ते पीठ चांगले घट्ट मळून घ्यावे. अशा प्रकारे घट्ट असे पीठ मळून घेतल्यावर ते अर्ध्या तासासाठी झाकून ठेवावे. यानंतर आपण तिखट व गोड पाणी बनवून घेऊ. तिखट पाणी बनवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा यात थोडेसे पाणी घालून ते मिक्सरला काढून घ्यावे. अशा प्रकारे मिक्सरला काढून घेतल्यानंतर यात थोडेसे पाणी घालून त्यानंतर यामध्ये चिंचेचे थोडेसे पाणी घालावे. याचबरोबर थोडंसं अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा साधं मीठ हे चांगले मिक्स करून घ्यावे. यामुळे पाणी खूप टेस्टी बनते. याचप्रमाणे गोड पाणी बनवण्यासाठी अर्धा तास भिजत घातलेली चिंच एका मिक्सरच्या भांड्यात काढून ती मिक्सरला बारीक करून घ्यावी. अशा प्रकारे चिंच बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक वाटी गूळ घालावा. गूळ चांगला विरघळू द्यावे. गूळ विरघळल्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं लाल तिखट हे चांगले मिक्स करून घ्यावे.
पाणीपुरीचा रगडा बनवण्यासाठी एका उकडलेल्या आलूमध्ये एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, थोडंसं लाल तिखट, उकडून घेतलेले वाटाणे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व चांगले मिक्स करून घ्यावे. अर्ध्या तासानंतर हे पीठ चांगले मुरलेले आहे, ते परत एकदा चांगले मळून घ्यावे. पीठ चांगले मळून झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे गोल गोळे करून घ्यावे. यानंतर त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्याव्यात. पुरी लाटत असताना एकाच बाजूने पुरी लाटून घ्यावी, दुसऱ्या बाजूने लाटू नये. पुरी जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. अशा प्रकारे पुरी लाटून घ्यावी. लाटलेली पुरी एका सुती कापडावर ज्या साईडने आपण पुरी लाटून घेतली तीच साईड वरती करून ठेवायची. अशा प्रकारे सर्व पुऱ्या लाटून झाल्यावर ती एक तासासाठी झाकून ठेवाव्या. अशा प्रकारे एक तासानंतर आपल्या पुऱ्या थोड्याशा सुकलेल्या आहेत, त्या आपण गरम तेलामध्ये फुल गॅसवर तळून घेणार आहोत. पुरी तळत असताना एक गोष्ट लक्षात घ्यावी की सुकलेली बाजू वरतीच ठेवून ते आपण ती तळून घ्यावी. जसं की आपण बघू शकता, पाणीपुरीची पुरी मस्त अशी फुगलेली आहे. अशा प्रकारे सर्व अशा पुऱ्या तळून घ्याव्यात. आता आपण खाण्यासाठी पाणीपुरी तयार करून घेऊया. यासाठी पुऱ्यांना एका बाजूने होल करून घ्यावे. त्यामध्ये तयार केलेला थोडासा रगडा घालावा. यानंतर बारीक चिरलेला कांदा घालावा. याचप्रमाणे बारीक शे शेव घालावी. यानंतर त्यात तिखट पाणी व्यवस्थित भरून घ्यावे. यानंतर त्यात चिंचेचे गोड पाणी घालून घ्यावे. यावर थोडासा चाट मसालाही तुम्ही टाकून खाऊ शकता. अशा प्रकारे आपली चटपटीत पाणीपुरी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.